रामकृष्ण हरी. हे बघा, हा झटोलीचा वेल आहे, याला झटोली म्हणतात आणि या फुलांची चटणी खायला एकदम भारी लागते. हे बघा, ही चव पण एकदम भारी खायला. ही चटणी केली जाते. याचं नाव झटोली. बऱ्याचशा ठिकाणीची भाजी करून खातात. हे बघा, याचे पानं अशी. याचा काही औषधी गुणधर्म आहे का? याचा औषधामध्ये वेलांचा पानांचा काय वापर होतो हे मला काही माहीत नाही. फक्त भाजी जी खाल्ल्या जाते एवढं माहिती आहे फक्त. जर काही याचा वापर होत असेल औषधी गुणधर्मामध्ये सांगा की कोणत्या बिमारीवर हा वेल चालतो किंवा पानं चालतात किंवा याचे मुळं चालतात, याचं काही माहीत नाही. फक्त याची भाजी माहिती आहे आपल्याला. हे भाजी पानं. रामकृष्ण हरी.